नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी दाखवणार आहे की वर्मीवॉश काय असतं आणि ते कशा पद्धतीनं बनवलं जातं, ती बनवण्याची प्रक्रिया सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. या तुम्हाला मी त्याच्या अगोदर दाखवतो की वर्मीवॉश कशा पद्धतीनं बनवलं जातं. तर वर्मीवॉश बनवणं काही वेगळी गोष्ट नाही आहे. तुम्हाला आधी गांडूळ खतासाठी एक बेड तयार करावं लागेल आणि त्या गांडूळ खतापासून जे पाणी साचतं त्यालाच आपण वर्मीवॉश म्हणतो. ओके, तर हा तुम्ही बेड बघू शकता. या बेडमध्ये आपण पाणी मारतो. गांडूळ खताचा बेड तयार केल्यानंतर ते पाणी सगळं नितळून या ठिकाणी एक खड्डा बनवलेला आहे, त्या खड्ड्यामध्ये साचतं आणि तेच आहे आपलं वर्मीवॉश. तर जाणून घेऊयात की या वर्मीवॉशमध्ये नक्की कोणकोणते घटक असतात. तर वर्मीवॉशमध्ये जवळपास बारा प्रकारचे मायक्रो आणि मॅक्रोन्यूट्रिएंट्स आहेत. त्याच्यामध्ये N P K, magnesium, sulphur यासारखे आणि कॅल्शियम यासारखे मॅक्रोन्यूट्रिएंट्स पाहायला मिळतात. आणि मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये जर पाहायला गेलं तर आपल्याला आयर्न पाहायला मिळतं, झिंक पाहायला मिळतं, मॉलिब्डेनम पाहायला मिळतं, कॉपर पाहायला मिळतं. अशा प्रकारचे आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट्ससुद्धा याच्यामध्ये पाहायला मिळतात. त्याच्यामुळे पिकांची वाढ सुधारते. ओके, पिकांमध्ये प्रकाश संश्लेषण वाढतं, पिकांची पानं हिरवी होतात जर आपण यांना पिकांवरती जर आपण फवारलं. याच्याचसोबत आपल्याला या वर्मीवॉशमध्ये काय काय पाहायला मिळतं, तर या वर्मीवॉशमध्ये आपल्याला काही हॉर्मोन्ससुद्धा पाहायला मिळतात, जसं की ऑक्झिन आहे, सायटोकायनिन आहे, जिब्रेलिक ॲसिड आहे. हे तीन महत्त्वाचे जे हॉर्मोन्स आहेत जे पिकांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहेत, गरजेचे आहेत, ते आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. याच्याचसोबत या वर्मीवॉशमध्ये आपल्याला काही बॅक्टेरियासुद्धा पाहायला मिळतात, म्हणजे नत्र मिळवून देणारे बॅक्टेरिया असतील किंवा मातीमध्ये फॉस्फरस सोल्युबलाइज करून देणारे बॅक्टेरियाज असतील, ॲक्टिनोमायसिट्स असतील, हे आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. काही मित्रबुरशासुद्धा आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. म्हणजे मातीचा पोत सुधारण्याचं सुद्धा हे वर्मीवॉश काम करत असतं. आणि याचं वापरण्याची पद्धत काय आहे, तर एकरी तुम्हाला काय करायचं आहे, शंभर लिटर द्रावण तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये दहा लिटर तुम्हाला वर्मीवॉश वापरायचं आहे आणि नव्वद लिटर तुम्हाला काय करायचं आहे, पाणी वापरायचं आहे. आणि जर पंपाचा विचार केला तर एक लिटर वर्मीवॉश आणि दहा लिटर जर पाणी असं जर प्रमाण करून तुम्ही जर फवारलं, तुमचं जर छोटी फळबाग असेल किंवा पालेभाज्या असतील, टोमॅटो, फ्लावर, मिरची, कोबी, कोणतीही पिकं असतील त्याच्यावरती तुम्ही हे बिनधास्तपणे वापरू शकता. त्यामुळं पिकांची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते, पिकांमध्ये आपल्याला उत्पन्नसुद्धा पाहायला चांगल्या पद्धतीने वाढलेलं पाहायला मिळतं. नक्कीच तुम्ही या वर्मीवॉशचा वापर करा आणि प्रत्येक शेतकऱ्याने एक गांडूळ खताचा बेड तयार करणं गरजेचं आहे आणि त्याच्यापासून कलेक्ट होणारं जे पाणी आहे, वर्मीवॉश आहे, ते आपल्या पिकांमधून फवारून त्याचा एकदा प्रयोग करून बघितला पाहिजे, जेणेकरून पिकांना त्याचा फायदा होईल. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.